हर. आज नर्मदा पायी परिक्रमेचा 70वा दिवस चालू झाला आहे. आमचा कालचा मुक्काम होता बिलगाव येथे, मा नर्मदा हनुमान मंदिर येथे. दाखवते मी तुम्हाला एक मिनिट. हे पहा, हे आहे हनुमान मंदिर. इथे झोपण्याची वगैरे सगळं सोय आहे. नर्मदे हर, बजरंग बली की जय. हे बिलगावचे हनुमान मंदिर आहे. पूर्ण इकडे झोपण्याची वगैरे सोय आहे सर्व, मागे पुढे. नाही नाही, इकडे जेवणाची सोय आहे. इकडे स्वयंपाक बनवतात चुलीवर. पलीकडे टॉयलेट बाथरूम आहे. इकडे हातपाय धुवायला वगैरे हा परिसर आहे. गावातच आहे, चौकामध्ये हा मंदिरचा परिसर आहे. हे देखा, हे गाव आहे, खूप छान गाव आहे. हे मंदिर आहे, रोडलाच आहे. आता आम्ही पुढच्या प्रवासाला निघणार आहे. ये बाबाजी है, ये चलाते सब मतलब आश्रम यहाँ का. नर्मदे हर बाबाजी.
नर्मदे हर.
कब से चलाते हो ये आश्रम?
ये तो अभी सन 15 से.
सन 15 से. और वो नर्मदा मैया की मूर्ति स्थापना होने वाली है, उसके बारे में बताइए. कोई मतलब कोई सेवा करना चाहे तो.
जी, सेवा के लिए हम सभी से अर्जी करते हैं कि नर्मदा जयंती में प्राण प्रतिष्ठा हो जाएगा तो आनंद आता रहेगा और क्या.
हाँ जी, मैं आपको नंबर दूंगी, उस नंबर पे आप आपकी सेवा भाव में जो भी आप दान करना चाहते हो कर सकते हो.
जी.
जी, नर्मदे हर.
नर्मदे हर.
हाँ, ये परिसर है मंदिर का. ये देखो, खूप क्लीन स्वच्छ. हे बाबा बाज झाडून घेत आहेत. सर्व गाव पण खूप स्वच्छ आहे. हे पहा, आता आम्ही इथून पुढे रवाना होत आहे. शिवशंभो शिवशंकर जटाशंकर की जय. इथे आम्ही झोपलो होतो. इथे काही जण झोपलेले आहेत. खूप बजरंग बली की जय. नर्मदे हर. आज नर्मदा पायी परिक्रमेचा 70वा दिवस चालू झाला आहे. आम्ही बिलगावमधून निघलो आहोत, मा नर्मदा हनुमान मंदिर आश्रम इथून. तर आता आम्ही जाणार आहोत रामनगर, तिथून घोडीघाट, तिथून सूर्यकुंड. तिथल्या पण कथा आहेत, मी सांगायलाच. खूप पाहण्यासारखे ठिकाण आहे ते. नर्मदे हर.
नर्मदे हर.
हर. खूप छान वातावरण आहे बिलगावच्या पुढे. बिलगावच्या पुढे आम्ही 2.5 किलोमीटर आलो आहोत. इकडे सगळे शक्यतो अशीच घरं आहेत बघा, कौलारू घरं. सर्व सागाची झाडं आहेत. जंगलातच आहे, रोड झालेला आहे. म्हणजे हे पूर्ण आजूबाजूने जंगलच आहे. हायवे आहे आता पूर्ण. सूर्यदेवताचे, सूर्यनारायणाचे पण आगमन झाले आहे मगाशीच.
खूप छान शांतता, छान वातावरण आहे. मैयाचा जप करत करत पुढे जायचं. नर्मदे हर, नर्मदे हर. बिलगावच्या 6 ते 5.75 किलोमीटर पुढे आले की छोटंसं जंगल लागेल. कच्चा रस्ता आहे, वाहतूक चालू असते. आजूबाजूला फक्त झाडी आहेत, म्हणजे जंगलच आहे. हां, थोडासा कच्चा रस्ता आहे. हे पहा, आजूबाजूला सर्व झाडी वगैरे आहेत. एक मिनिट दाखवतो. हे पहा, तिथे छोटंसं नर्मदा मैयाचं मंदिर आहे. गाववस्ती आहे, लोक राहतात तिथे आजूबाजूला, पण इथं छोटंसं जंगल आहे. रस्त्यामध्ये लागतातच जंगल, कारण हा सगळा पहाडी इलाका आहे, जंगल परिसर आहे पूर्ण. नर्मदे हर हर. आता आम्ही आलेलो आहोत रामनगरमध्ये. हे आहे राय भगतपूर किल्ला. हम आए अभी रामनगर में. ये है राय भगतपुर किला. अब इसके अंदर जाने वाले हैं हम. आता आपण याच्या आतमध्ये चाललो. इथून कुलूप आहे अजून त्याला, पाहू आपण बाहेरून. हे पहा, परिसर आहे. राम भगत की काठी कोठी. हे पहा, राय भगत की कोठी. इस भवन का निर्माण 17वीं शताब्दी में गौड़ शासक हरिशाह के दीवान राय भगत के निवास के रूप में हुआ था. यह भवन पूर्वमुखी है. इसके प्रवेश द्वार के चौखट संगमरमर पत्थर द्वारा निर्मित है. आंगन के चारों ओर कमरे एवं मेहराबों के युक्त दालन निर्मित है. भवन के चारों ओर फलकदार गुंबद निर्मित है. अपनी भव्यता और विशालता को सजोए हुए ये महल मोती महल का संक्षिप्त संस्करण है, जो इस तथ्य का प्रतीक है कि केवल शासक के लिए ही नहीं, राजाओं के सहकर्मियों के लिए भी प्रासादों का निर्माण किया जाता है. हाँ. चल. लॉक आहे. राय भगत की कोठी, हे पाहून घ्या.
बंद आहे आत्ता, आम्ही काही जाऊ शकत नाही. हा त्याचा परिसर आहे पूर्ण. चला, आतून मोठा आहे पण आता सध्या बंद आहे. टाईम असेल त्याचा. हा आहे राजभवन कोठी. आत्ताच आम्ही चाललोच होतो पुढे, तेवढ्यात खोललं त्यांनी. हे पहा, हे आहे एंट्री गेट. इथून प्रवेशद्वार आहे हे. रोडवरच आहे, नर्मदा परिक्रमा जो रस्ता आहे त्याच्यावरतीच आहे हा. नर्मदे हर.
बिल्कुल जाइए, पर इसकी पूरी ऐसी गोल परिक्रमा नहीं लगाना।
जी जी, नहीं नहीं, हम बाहर से ही देखे.
ऐसा जाओ, ऐसा मारो, सीधे जाओ।
हे पहा. हे पहा, आजूबाजूने सर्व रूम आहेत. याची सर्व माहिती. सर्व कमरे आहेत, पण आता ते जाळी लावून सगळं बंद केलं आहे साईडने. हे कुंड आहे कसलं तरी. हे पहा, ते पाणी, हे कुंड आहे. पण आता इकडे जाऊ वरती. हे रूम आहेत आतमध्ये. हे सगळे रूम आहेत. चल, हे वरती जाण्यासाठी मार्ग आहे. मम्मी ये.
नाहीये जागा. चल चल. चल, खालूनच आहे वाटतं बघायला. काहीतरी असेल त्याचा इतिहास पूर्ण आता ते.
सांगते ना.
सगळीकडून रूमच आहेत. इथून तिथून रूम आहेत, दरवाजे आहेत प्रत्येक रूमला इकडून पलीकडे जायला.
कोठे असते, धान्य असते.
चल ना, इथून बाहेर जाऊ. सगळे रूम आहेत.
त्यांचे ते हे असतात ना.
वरती जायला रस्ता असेल, विचारायचा का? अरे बापरे, हा पूर्ण आजूबाजूचा परिसर. हे पहा. मम्मी, वरती पण रूम आहेत. फक्त प्रदक्षिणा घालायची नाही हे लक्षात ठेवायचं परिक्रमावासियांनी. हे पहा, इथून छोट्या छोट्या खिडक्या आहेत, सगळं दिसतंय समोरून. इथून पण पायऱ्या आहेत पण हां. मम्मी चल. प्रदक्षिणा नाही, इथून मागं जायचंय. हे पहा, सगळ्या किल्ल्याचा परिसर, कोठीचा परिसर. हा, चला. हेच कॅमेरे होते ना आधी. इथून कुठून कोण आलं सर्व इथून सर्व पहा, इथून सर्व पलीकडचं बाहेरचं दिसतंय. चला पुढे चला. सर्व तसंच आहे पलीकडून पण. सर्व बाजूने दिसण्यासाठी हे खिडक्या आहेत.
हे पहा. हां, तिथूनच आलो ना.
काय माहिती ते बऱ्याच ठिकाणी जिने.
चला. तिकडून पण होतं.
हा.
चल उतरा.
उतरू का?
हां, ते जम्बलिंग होतं ना, कुठून आलो कुठून गेलो.